मॅडम मी तर सांगतो केल्याची बी. केळ्याची बी.
केळाला बी असते का?
हो असते मॅडम, आम्ही नंगले.
बघितली तुम्ही?
हो मॅडम, त्याची बी केल्याची बी
कशी असते? केळ्याची बी बघितली तू? कोणी कोणी बघितली? मी तर नाही बघितली. कशी असते?
छोटी असते.
तर मला दाखवायला आणतील तुम्ही आता होळीला गेल्यावर?
हो.
हां हां
मॅडम मी टोपली बनवणार. मॅडम मी सुपली बनवून आणणार आहे.
हां.
मी पण मॅडम मी बॅग.
बॅग. अरे वा.
मॅडम मी चटई. मॅडम मी फिरफिरे.
आईकडून बनवून आणणार ना मशीनवर शिवून?
मॅडम मी फिरफिरे बनवून आणीन.
बिरबिरे. ठीक.
बिरबिरे नाही ते आपले काय ते चक्री.
चक्री.
बैलगाडी.
बैलगाडी बनवणार. अरे वा. आणि बैल कोण बनणार मग त्याला?
मॅडम मी तीन बनवून आणेल.
मॅडम,
तीन मी बनणार.
काय?
मॅडम मी भांडुकली.
अरे, मी काय सांगते, तुम्ही एवढं ओरडून सांगितलं तर काय कळणार नाही. एकेकाने सांगायचं. घर बनवणार.
मी पण मॅडम घर.
चिखलाचं घर.
मॅडम मी गाडी बनवणार आणि चक्री
आता हे बघ, आता रोहिणी बोलते ना. समीर, तू कसं काय लगेच मध्ये बोलतो? तिचं होऊ दे ना बोलून. हा.
पायलला हिराबाई
बनवायचं. आणि
मॅडम
मॅडम, कधीच बनवेल ते?
आता वैष्णवी बोलते, तू कशाला मध्ये बोलतो?
फिरफिरा बनवण्यासाठी फिरते फिरते.
हा.
मॅडम मी घर.
आता राजवीर बोलतोय.
मॅडम मी बैलगाडी बनवेल.
आणि बैल कुठे मग त्याला?
मी लाकडं चिकटोकीन
बैलाचे.
मॅडम मी हे चक्री बनवेल.
पण तुम्ही बोलले तर आणतील का हे बनवून सगळं?
मॅडम, मी मामाकडून.
मामाच्या मदतीने. तू पण मदत करायची मामाला.
मॅडम, घर मी बनवून आणेल घर.
चालेल. बरं, एवढं मोठं घर बनवायचं, पहिली दुसरीचे सगळे मुलं बसले पाहिजे.
चालेल.
मोठं आणायचं.
लाकडा पाहिजे मॅडम ना.
आणायचे जंगलातून.
तरी घर कुठे ते घर ना त्याला.
हा. पुठ्ठ्याचं. हा, पुठ्ठ्याचं पण बनवू शकतो.
मॅडम ते तुम्ही कुठे घर बनायला लावेल ते त्यात मी गाडी घर बनवून ना ठेवलेले.
मग राहायचं त्याच्यामध्ये.
मॅडम त्याच्यात ती
चिमण्या राहतात. अरे वा.
मॅडम माझं मी बनवलेलं आहे ते माझं अजून घर आहे.
आहे का? मग आता तू घरी गेल्या त्याच्यातच राहायचं.
मॅडम
गाडी.
मॅडम इथं त्यांनी बनवलेलं आहे.
मोठं घर आहे ना, आता मी खेळतो.
अरे वा.
मॅडम सांगू हिचा आम्हाला.
कोण?
मॅडम सांगा सांगा आता.
का बरं?
भांडण
का ग सोनू, सांग ना बाबाला झगडू नकोस.
मॅडम तिच्या मी दिलेला कोणी मॅडम का भरी दिलेला
हा, कोणी? कोणाला? कोणाला?
पप्पाचे तिचे ऐकत नाही म्हणून, ऐकत नाही म्हणून.
का? काय करतात पप्पा? दारू पितात का? मग त्रास देतात तुम्हाला? मग तू रागवलेली पप्पाला? मग पप्पा तुला ओरडले? नाही ओरडले? तुझे लाड करतात पप्पा? लाड नाही करत? लाड करतात का नाही? खाली बस, खाली बस ना.
बसरा
बस तर.
बसरा काहीतरी सांगितलं
सांगते मी तुला काहीतरी. मारायचं नाही पप्पाला, ऐक.
मग काय
पप्पाला मारायचं नाही, पण दारू पिऊन आले ना तर पप्पाला सांगायचं, पप्पा तुम्ही दारू पिऊन आले ना की मग तुम्हाला पण त्रास होतो आणि मला पण त्रास होतो, आईला पण त्रास होतो. तुम्ही दारू पिऊ नका, आईसोबत तुम्ही पण काम करा, मग आपण सगळे छान राहू.
सगळ्यांना.
असं सांगायचं. रागवायचं, ओरडायचं नाही. पप्पा मोठे असतात ना आपल्यापेक्षा, व्यवस्थित सांगायचं. हा,
तो आईला पण मारतो.
आईला मारतात दारू पिल्यावर? मग ते सांग ना तू समजून, पप्पा दारू नका पिऊ तुम्ही असं.
आम्ही दादाशी दोघं पण सांगतात ते नाही तो ऐकत.
ऐकत नाही तरी पण. मग आईला पण त्रास देतात.
हो ना, आम्ही काही नाही सांगितलं तरी झगडतो आम्हाला.
मग दुसरे झगडतात पिल्यावर, दारू पिल्यावर होतं ना, त्यामुळे आपण.
मॅम ना एक दिवस सांगू आयाला ना मारतो.